तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगायला सांगणार नाही.
आज माझं सर्व डीजे मालकांना एक विनंती आहे की यापुढे जर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी डीजे लावणार असाल त्या ठिकाणी जर आदरणीय भुजबळ साहेबांच्या विरोधात जर गाणं तुम्ही वाजवणार असाल तर संबंधित डीजे जर फुटले तर त्याची जबाबदारी जे कोणी असतील डीजे मालक त्यांनी घ्यावी, अन्यथा सकल ओबीसी समाजातर्फे राज्यभरामध्ये ज्या ठिकाणी असं गाणं वाजवले जाईल ते सगळे डीजे फोडले जातील. याला जबाबदार तुम्ही स्वतः असाल. कारण एक तुम्ही डीजे लावताय आणि जर समजा ओबीसी समाजाच्या भावना दुखावण्याचं जर काम तुम्ही करणार असाल तर सर्व डीजे मालकांना माझा विनंती आणि विनंती वजा इशारा आहे की परत जर डीजे फुटले ही तुमची जबाबदारी राहील, कारण आम्ही हा अन्याय सहन करून घेणार नाही. आमची कुठल्याही मिरवणुकीला विरोध नाहीये, परंतु जर आमच्या नेत्याविषयी ओबीसी समाजाविषयी जर तुम्ही असे डीजेवर गाणे वाजवणार असाल तर भविष्यात ते डीजे फोडले जातील याची दक्षता घ्या.
नमस्कार मित्रमंडळी, BolMaratha YouTube channel मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे, एक मित्र म्हणाला आपला, आपण त्याला बांधव बहुत मानतो, कारण की तो म्हणला की छगन भुजबळ साहेबांचं गाणं डीजेवर जर वाजवलं, कोणतं भुजबळ साहेबांचं वाजवलं तर आम्ही डीजे फोडू. मराठ्यांचे पण डीजे भाऊ आणि ओबीसी बांधवांचे पण आहे आणि ते आमच्या भावासारखे. आणि हे डीजेचे कोणी काय जेलमध्ये जाऊन आणि भ्रष्टाचार करून डीजे नाही आणलेले भाऊ. तू म्हणतो डीजे बोली, डीजे बोलायला, अरे तू मराठ्यांचा रोष तू स्वतः तुझ्यावर कशाला घेतोय? छगन भुजबळ साहेबांनी जेलमध्ये जाऊन पिठला भाकर खाल्ले म्हणून एवढं ते हे. आणि मराठ्याबद्दल काय काय बोलले तू ऐकलाय ना व्हिडिओ मध्ये? म्हणे मराठ्यांनी त्यांच्या त्यांच्या दाड्या करावा. हा, आणि दाड्या केल्या कोणाचं नुकसान नाही केलं भाऊ. आज पण नाही बांधव असू ते असू, ते पण मराठ्यांना धरून आणि मराठे पण त्यांना धरून ये. आणि ते हे छगन भुजबळ साहेब मराठ्यांमध्ये यांच्यामध्ये भांडण लावून द्यायचा प्रयत्न करताना हे तुम्हाला समजत नाही. आणि तू बोलला का डीजे फोडू? कोणी भ्रष्टाचार करून डीजे नाही आणलेले भाऊ, एवढं लक्षात असू दे. तो माहिती करता सांगतो. आणि तो जर दम असेल ना येऊन दाखव, चल तो समोर लाईव्ह लावू. आम्हाला कोणाच्या ओबीसी बांधवा संघ आमचे कधीच भांडण नाही आणि राहणार पण नाही. हे फक्त छगन भुजबळ साहेब तो जातीवाद करतो तो माणूस, आणि त्याच्याबद्दल तू काय अंगावर घेतोय भाऊ? त्याच्याकरता हे व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते व्हिडिओ तुम्हाला मी आता पुढे दाखवलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही मराठ्यांचे रोष तुझ्यावर घेऊ नको. आणि म्हणजे डीजे फोडी भ्रष्टाचार करून आणि कोण आणलेलं नाही भाऊ, ते घाम गाळून तिने कमवून डीजे बनवलेले आणि ते पण त्याच्यात ओबीसी बांधवांचे पण आहे, सर्व बांधवांचे त्याचे डीजे. आणि तू बोलला की डीजे फोडू, एवढं सोपं नाही भाऊ. आणि तुला जर वाटत असेल ना तो काय दम आहे आणि किती पाच पन्नास शंभर पोरं याच्यात घेऊन ये, ऍड्रेस देतो तुला, डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस घे, कारण की तू जातीवाद करू नको. छगन भुजबळ हे फक्त त्यांच्या राजकारणासाठी तुमचा उपयोग करून घेताय हे लक्षात घ्या तुम्ही. आणि मराठ्यामध्ये ओबीसी मध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करताय, त्याच्यामुळे त्यांचा रोष तुझ्यावर घेऊ नको. मराठे हे कोणा कधीच जातीवाद नाही, ओबीसी बांधवांसंग कधीच त्यांचे दुश्मनी नाही. हे फक्त वैयक्तिक छगन भुजबळ साहेबांचं गाणं आहे. आणि तुला काय एवढे छळ लागली? तुला पैसे दिले काही तिने? हा भाऊ, कशाला नादाला लागतोय? ते कायम आडकाठी करणारा माणूस आहे आणि ते आता दोन हजार चोवीस मध्ये बांधव दाखवूनच देणार आहे. आणि काय न्हावी समाजाला म्हणतो यांच्या दाढी कटिंग करू नका. हे व्हिडिओ ना संपायला तू काय कानात गेलं काय? कानात गोळे घालते ते तेव्हा. त्यामुळे जातीवाद करण्याचा प्रयत्न करू नको. मराठा एक तर कोणाच्या नादी लागत नाही आणि लागला तर शेवटपर्यंत सोडत नाही. त्याच्यामुळं हे जातीवाद करू नको भाऊ. त्याच्याकरता तुझ्याकरता खास व्हिडिओ बनवलाय. त्यामुळे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.